मुलांना समजून घेण्याचा अर्थ जाणल्यावर आपण आता मुलांना समजून घेण्याच्या पद्धती समजावून घेऊ. मुलांना समजून घेणं किंवा जाणून घेणं सोपं नाही हे आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेलच. मग आपण मुलांबरोबर इतका वेळ वावरत असतो की त्यांना हाताळताना एक जरी चुकीची गोष्ट केली ना तरी त्याच्यावर त्या गोष्टीचा कायमस्वरूपी विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे त्यांना जाणून घेण्याच्या विविध पद्धती माहिती पाहिजे, कारण मुलं ही सोपी नाही आहेत. चला तर मग कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून जाणून घेता येतं ते पाहू. आता पद्धतीची नावं तुम्ही बऱ्याचदा ऐकलीत, माझ्या तोंडूनही ऐकलीत. निरीक्षण. निरीक्षण पद्धतीमध्ये मुलाचं वर्तन जवळून बारकाईने बघून त्याचा सर्वांगीण विकास जाणून घेता येतो. निरीक्षण करण्याच्या पद्धती आहेत, त्यामध्ये प्रासंगिक नोंदी, धावत्या नोंदी, कालावधी नोंदी असे प्रकार असतात. दुसरा प्रकार जो आहे तो तुमच्या खूप ओळखीचा आहे, गृहभेट. मुलांच्या घरी भेट देऊन कौटुंबिक पार्श्वभूमी त्यांची जाणून घ्यायची आणि घरातलं वातावरण कसं आहे याचं निरीक्षण त्यावेळेला करायचं. पालकांची मतं जाणून घ्यायची, घरातल्या सगळ्या पद्धती जाणून घ्यायच्या, यासाठी या पद्धतीचा उपयोग खूप होतो. तिसरं, पालकांची मुलाखत. यामध्ये पालक आणि शिक्षक यांच्या आंतरक्रियेतून म्हणजेच एकमेकांच्या संवादातून मुलाबद्दल जाणून घेण्याचा हेतू असतो तो पूर्ण होतो. तपाससूची किंवा पडताळा सूची, आकारमध्ये आपल्याला ओळखीचा आहे हा शब्द. यामध्ये मुलाच्या वयोगटानुसार आणि विकासानुसार अध्ययन उद्दिष्टांची यादी तयार केली जाते. त्यानुसार मूल विकासाच्या कोणत्या टप्प्यात आहे हे शोधता येतं. याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पुढे मिळणारच आहे. आता आपण एक काम करूया, हां, एक गंमत म्हणून बघूया. आता इथे दोन चित्र आहेत, ती दोन्ही चित्र तुम्ही नीट बघा. दोन्ही चित्र एकाच पद्धतीची आहेत. ती पद्धत ओळखा आणि त्याची वहीत नोंद करा. झालं? आता पुढे जाऊया. पुढे पुन्हा दोन चित्र आहेत, दोन्ही चित्र एकाच पद्धतीची आहेत. तीही चित्र नीट पहा आणि पद्धत ओळखून वहीत नोंदवून ठेवा. तिसऱ्याही याच्यामध्ये तसंच आहे, पुन्हा दोन चित्र दिलेली आहेत, त्याच्यातली पद्धत ओळखा आणि वहीमध्ये नोंदवून ठेवा. पुन्हा चौथी पद्धत कोणती आहे ओळखा बरं. वहीत नोंदवली? ठीक आहे, धन्यवाद.